काँग्रेसचा विधानसभेत लाजिरवाणा पराभव. मल्लिकार्जुन खरगेंनी राहुल गांधींसमोर नेत्यांना खडसावलं. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठी घोषणा. भरतपूर आणि बिकानेर विकास प्राधिकरणाची घोषणा. आप दिल्लीत कोणाशीही युती करणार नाही, राष्ट्रीय स्तरावर भारत ब्लॉकचा भाग राहील. केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जे पी नड्डा यांनी आज इंदौरमध्ये विश्व एड्स दिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. उत्तर प्रदेशचे औद्योगिक विकास मंत्री नंद गोपाल गुप्ता नंदी यांच्या ताफ्याचा मोठा अपघात झालाय. ताफ्याचे वाहन ट्रॅक्टरला जाऊन धडकलं. यात तीन सीआरपीएफ जवान आणि चालक जखमी झालेत. झारखंडमध्ये नऊ डिसेंबर पूर्वी होणार मंत्रिमंडळाचा विस्तार. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना भेटण्यासाठी दिल्लीत पोहोचले. दिल्लीच्या प्रदूषणात वाढ. गेल्या सात वर्षात दिल्लीचा सर्वात प्रदूषित महिना ठरला नोव्हेंबर. बावीस दिवस एक्यूआय खूप खराब राहिला. तेलंगणातील दोन वेगवेगळ्या भागात वाघाच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झालाय. शेतकरी यात जखमी झालेत. गुजरातमध्ये थंडीपासून वाचण्यासाठी कचरा जाळत बसलेल्या तीन मुली विषारी धुरामुळे त्यांचा मृत्यू झाला. बिहारमधील सहरसा मत्स्यगंधा बनणार जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ. केंद्र सरकारने सत्त्याण्णव पूर्णांक एकसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला.